श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. वैदिक पंचांगानुसार मे महिन्यात राहू शनीच्या राशीत प्रवेश करेल. रविवार अठरा मे रोजी दुपारी साडेचार वाजता राहू कुंभ राशीत प्रवेश करेल. कोणत्या पाच राशीवर याचा सकारात्मक परिणाम होऊ शकतो ते जाणून घेऊया. त्या पाच राशी कोणत्या आहेत ते जाणून घेऊ. यामध्ये पहिली रास आहे ती मेष रास. मेष राशीच्या लोकांसाठी हा काळ चांगला राहील. अचानक आर्थिक लाभ होऊ शकतो. नोकरीच्या ठिकाणी प्रगतीच्या संधी मिळतील. राहूच्या राशीत बदलामुळे या राशीच्या लोकांच्या जीवनात सकारात्मक बदल होतील. अनेक बिघडलेली कामे हळूहळू पूर्ण होतील. मन प्रसन्न राहील. संबंध सुधारू शकतात. कुटुंबातील सदस्यांशी संबंध दृढ होतील. कुटुंबातील सदस्यांशी संबंध सुधारू शकतात. पुढची रास आहे ती कुंभ रास. कुंभ राशीच्या लोकांसाठी येत्या काही दिवसात त्याचे चांगले परिणाम दिसून येतील. तुमच्या मेहनतीचे चांगले फळ मिळेल. तुमची लव्ह लाईफ चांगली राहील. कठीण काळ संपून चांगले दिवस सुरू होण्याची वेळ आली आहे. काळ चांगला जाईल. तुम्ही तुमच्या करिअरमध्ये यश मिळवू शकाल. धार्मिक कार्यात तुम्हाला रस राहील. नोकरदार लोकांना पदोन्नती मिळू शकते. आपल्या उत्पन्नात वाढ होण्याची शक्यता आहे. समाजात आपला मानसन्मान वाढेल. मन प्रसन्न राहील. स्मरणशक्ती वाढेल आणि आत्मविश्वास वाढेल. पुढची रास आहे ती कर्क रास. कुंभ राशीत प्रवेश करणारा राहू या राशीसाठी चांगला परिणाम देईल. नोकरदारांच्या पगारात वाढ होऊ शकते. पदोन्नती देखील होऊ शकते. अनेक दिवसापासून प्रलंबित असलेली कामे पूर्ण होतील. आपला आत्मविश्वास वाढू शकतो. उत्पन्नातही वाढ होऊ शकते. कुटुंबातील संबंध सुधारू शकतात. कुठेतरी प्रवासाची योजना आखू शकता. कामाच्या ठिकाणी तुमच्या कामाचे कौतुक होईल. तूळ राशी. तूळ राशीच्या लोकांसाठी राहूचा कुंभ राशीत प्रवेश म्हणजे आर्थिक स्थिती मजबूत होईल. नोकरदारांसाठी काळ चांगला राहील. पदोन्नतीसह पगार वाढू शकतो. आपल्या व्यवसायातही सुधारणा होऊ शकते. जीवनात आपल्या सुखशांती नांदेल. सहकाऱ्यांशी थोडे सावध राहिल्यास चांगले होईल. कोणावरही पटकन विश्वास ठेवू नका. तुमच्या खाण्याच्या सवयींची काळजी घ्या. कोर्ट केसेसमध्ये यश मिळू शकते. प्रेम जीवनात सुधारणा होऊ शकेल.
कन्या रास. कन्या राशीच्या लोकांसाठी राहूचा कुंभ राशीतील प्रवेश संपत्ती वाढ होण्याची शक्यता आहे. अनावश्यक खर्चातून सुटका मिळेल. नोकरदारांसाठी काळ चांगला राहील. तुमच्या कामाचे कौतुक होईल. पदोन्नतीचे योग येतील. पगारही आपला वाढू शकतो. तुमच्या कामामुळे तुमची नवी ओळख निर्माण होईल. नीट विचार करून निर्णय घेतल्यास चांगले बदल दिसून येतील. व्यवसाय करणाऱ्यांनाही फायदा होईल. तुम्ही सहलीला सुद्धा जाऊ शकता. अशा तऱ्हेने मित्रांनो, राहूचा कुंभ राशीतील प्रवेश आपल्यासाठी या राशींना आर्थिक फायदा करून देईल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.